वैष्णवी हगवणे प्रकरणी निष्पक्ष चौकशी करून आरोपींना कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी राष्ट्रवादी युवती काँग्रेस, राष्ट्रवादी महिला आघाडी आक्रमक पाहायला मिळालेत. राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे आणि राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्या मनकर्णा डांगे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात आपल्या मागण्याचं निवेदन देण्यात आलंय. या निवेदनावर शीतल बारोटे, मनकर्णा डांगे, पल्लवी महाले, संगीता झाडीवाले, संगीता नागरगोजे, छाया बोर्डे यांच्यासह अनेकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. मला सांगा, तुम्ही काय इथे निवेदन देऊन गेला आणि तुमची काय मागणी?
आज आम्ही कलेक्टर साहेबांना जे पुण्यातील वैष्णवी हगवणे यांच्यासोबत जो प्रकार घडला, हुंडा बळी जो ताईंना म्हणजे करण्यात आलं, टार्गेट करण्यात आलं, मला असं वाटतं की या विरोधात सगळ्याच महिलांनी प्रत्येक ठिकाणी आवाज उठवत आहेत आणि आम्ही आमच्या जिल्ह्यातून आदरणीय अरविंद चव्हाण काका यांच्या नेतृत्वाखाली आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि आमची अशी मागणी आहे की त्या गुन्हेगारांना म्हणजे फाशीची शिक्षा नाही, कठोरात कठोर शिक्षा होऊन त्यांना रोडवर उतरून हाणावं आणि मग त्यांना फाशी असं आमचं आणि मला असं वाटतं की बाबा जर हे प्रकरण हुंडा जी प्रथा आहे जी सुरू आहे आता, याला जर कोणी पाठिंबा देत असेल तर हे पण कायद्याने गुन्हा आहे, त्यांच्यावर कारवाई तर व्हायलाच पाहिजे.
भर चौकात फाशी दिली पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
आणि हे प्रकरण कुठंतरी दाबण्यात न येऊ, ह्या प्रकरणाच्या गुन्हेगारांना कडक कडक कारवाई हो, यासाठीच आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आहे राष्ट्रवादी अजितदादा गटातर्फे.